नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीणची नवीन अपडेट आलेली आहे. तर लाडकी बहीणची नवीन अपडेट अशी आहे, जर तुम्ही आत आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता लाडकी बहीणची जी तारीख आहे ती वीस नोव्हेंबर आहे, लास्ट तारीख. आणि सर्वांना अजून माहीत नाही आहे की लाडकी बहीणची शेवटची तारीख काय आहे. त्यामुळे आता सर्वांना के वाय सी करणं हे लवकर झालेलं आहे. त्यामुळे आता सर्वांनी पटापट के वाय सी करून घ्यायचं. म्हणजे आता वरून आदेश आलेले आहे, त्यामुळे आता के वाय सी करणं हे खूप गरजेचे झालेले आहे. लाडक्या बहिणीचे खूप लोकांचे के वाय सी झालेले नाही आहे आणि सर्वांना एकच प्रॉब्लेम आहे की कोणाचा आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नाही आहे आणि त्यामुळेच बाकीच्या लोकांचे के वाय सी ह्या थांबून गेले आहे. त्यासाठी आमच्या चॅनलवर आम्ही नवीन अपडेट टाकत राहतो आणि तुम्ही आमच्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवीन अपडेट तुम्हाला आमच्या चॅनल बघायला मिळणार आहे. आणि लाडक्या बहिणीचे असेच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.